तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत द आ जायदे यांनी लिहिलेली आठवण, तव स्मरण स्फुरणदायी आम्हा घडो, याचा भाग तिसरा. श्री स्वामींच्या जन्मोत्सवानंतर त्यांचे गुरु परमपूज्य श्री बाबा महाराज यांची पुण्यतिथी असते. ती श्री स्वामींच्या घरीच साजरी होत असे. त्यानिमित्त अभंग ज्ञानेश्वरीचा सप्ताह होत असे. परमपूज्य श्री स्वामी सत्यदेवानंद यांच्या मार्गदर्शनाखाली हे दोन्ही उत्सव होत असत. यावर्षी या कार्यक्रमात भाग घेण्याची संधी मला मिळाली. बाड बिस्तारा घेऊन तिथंच राहायचं. साधारण तीस मंडळी होती. सप्ताहाला सुरुवात झाली. तीन दिवस पार पडले. चौथ्या दिवशी माझी प्रकृती बिघडली. बरीच कसर, थंडी वाजून आली. सप्ताह पूर्ण करण्याचा तर निर्धार. तो दिवस तसाच काढला. गोळ्या घेतल्या, लंघन केलं, पण पाचव्या दिवशीही ताप होताच. नित्य कार्यक्रम उरकून सात वाजता आम्ही सर्वजण मंडपात आलो. प्रार्थना झाली आणि वाचन सुरू झालं. भावार्थ गीता वाचायची होती. प्रत्येकानं पाळीनं वाचायचं. श्री सत्यदेवानंद स्वामी थांबण्याची सूचना देत आणि पुढे वाचन सुरू होई. माझ्यापर्यंत पाळी आली. घसा बसला होता. बारीक कसर होतीच. आता वाचन कसलं अशी शंका मनात आली आणि दोन श्लोक वाचून पुढे वाचा असं सांगावं असा विचार मनात क्षणिक आला. श्री स्वामींचं स्मरण चालू होतं. मला व्यवस्थित वाचायला येऊ दे अशी प्रार्थना मनात केली. डोळे क्षणभर मिटले आणि त्या अंधुकशा काळोखात प्रकाश किरणांसमवेत आशीर्वादाचा उंचावलेला हात दिसला. तोपर्यंत माझी वाचनाची पाळी आली आणि पुढील एक दोन ओव्या वाचून थांबणारा मी जवळजवळ पंधरा ओव्या वाचल्या.
श्री सत्यदेवानंद स्वामी पुरे म्हणाले आणि पुढे म्हणाले, तुम्हाला कोणता ग्रंथ पाहिजे, ज्ञानेश्वरी की दासबोध? मला क्षणभर काही कळलंच नाही की हा प्रश्न त्यांनी का विचारावा. पण लगेच विचार करून मला एकनाथी भागवत पाहिजे असं सांगितलं आणि त्यांनी ते बक्षीस म्हणून दिल्याचं जाहीर केलं. मागाहून असं कळलं की माझं वाचन सर्वोत्कृष्ट झालं होतं. पुण्याचे श्रीयुत द आ जायदे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग तिसरा. उद्याच्या भागात आपण ऐकणार आहोत मुंबईचे श्रीयुत विनायक वा नातू यांनी लिहिलेली आठवण. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.